गली गली में शोर है,
महानगरपालिका चोर है।
गली गली में शोर है,
सोमनाथ उबाळे चोर है।
गली गली में शोर है,
महानगरपालिका चोर है।
गली गली में शोर है,
सोमनाथ उबाळे चोर है।
गली गली में शोर है, सोमनाथ उबाळे चोर है।
अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है।
सोमनाथ उबाळे चोर है।
अरे गली गली में शोर है,
महानगरपालिका चोर है।
अरे गली गली में शोर है,
महानगरपालिका चोर है।
अरे शोर है भाई, शोर है,
महानगरपालिका चोर है।
अरे शोर है भाई, शोर है,
महानगरपालिका चोर है।
अरे गली गली में शोर है,
महानगरपालिका चोर है।
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो।
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
विजय असो।
देना ही पड़ेगा भाई. हाँ?
ते उबाळे कुठे? उबाळे त्यांना घ्या ना साहेब, उबाळ्यांना घ्या ना, ते ब्रिजवाला अधिकारी त्यांना घ्या ना, त्यांना उत्तर
पंच्याहत्तर लाख ऑलरेडी पास केले.
पास केले कशामुळे त्याला दिले? तिथे पाहुणे आहेत का महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर?
महा महानगरपालिका अधिकाऱ्याकडे गेले, विचार विचारायला गेलं किंवा तक्रार करायला गेलं ना ठेकेदाराची, तर तो आमचं ऐकत नाही, असं त्यांनी स्पष्ट उत्तर.
हा, ए लेवलला आमचं ऐकत नाही, ते एक्झिक्युटिव्ह लेवलला ऐकतो किंवा ॲडिशनल चीफ कमिशनर त्यांच्या लेवलला ऐकतो, आमचं ऐकत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ कोणाचं ऐकल तो? येई म्हणून नेमणूक केलेले आहे, ते यांचं ऐकत नसेल तर
आता बघा, हे लहान पोर आहे. ए बाळा, इकडे एक मिनिट, इकडे उभी राहा इथे.
हे परिस्थिती आहे.
हे बघा, हे पोर याच्यात वाकलं तर खाली पडणार ना सर?
कोणाला ऐकणार मला सांगा.
हा.
काय घेणार? इतक्या दिवस तुम्हाला पत्रावर आम्ही केला, तुम्ही काय घेतलं त्याला?
काय प्रिकॉशन आहे? ही एवढी लहान पोरं जातात, शाळेत जाणारी पोरं आहेत.
याचं उत्तर द्या ना मला तुम्ही आता. ब्लॅक लिस्टेड कडे आमची मागणी आहे,
लोकांच्या जीवावर
त्याला ब्लॅक लिस्टेड करून दुसऱ्याला द्या काम, इमिजिएट करायला सांगा.
त्याला काम करून द्यायचं नाही, द्या काम दुसऱ्याला. चौऱ्याहत्तर लाख रुपये त्याला तुम्ही दिलात, काय दिलं? कुठलं काम केलं त्यांनी? चौऱ्याहत्तर लाखाचं काम दाखवा साहेब आम्हाला, काय केलं त्यांनी?
मी फक्त ह्यांच्याबरोबर यांच्याबरोबर किंवा त्यांच्या तिघांबरोबर जरा
मापन करायला सांगा, मापन करायला त्यांच्या त्यांचा ताबा आहे, तुमचा ताबा आहे ऍक्च्युली आता तुमच्याकडे आहे ना.
चल आपलं काय आता आलं तिकडून घरी झाले, मोबाईल आणायला, मोबाईल घरी राहिला, मोबाईल घेऊन अरे नाश्ता पाणी बघा.
लेखी द्या सांगा साहेब.
माणूस मस्त वाटत काय तुम्हाला काय तर मात्र नाही तुम्हाला
नाही तर फिरवत साहेब, नुसतं त्यांच्यावर भरोसा नाही आहे, ते नुसतं फिरवत आहे.
साहेब वर्षभर झाला आम्ही हेच करतोय साहेब. त्यांनी नाही देणार साहेब, मला माहित आहे नाही देणार.
नाही देणार साहेब, आम्ही इथनं उठलो ना, नाही देणार आम्हाला.
रात्री येतो बातमी असं
त्यांना सांगा लेखी आम्हाला लिहून द्या, मग आम्ही इथनं उठतो, त्याचं ब्लॅक लिस्टेड करतो आणि त्या त्याच्यावरती कारवाई करतो म्हणून आम्ही लिहून लेखी लिहून आम्ही इथनं उठलो ना साहेब, नाही देणार तो.
मला माहित आहे वर्ष वर्षभर झालं आपण फॉलोअप करतो.
तो माणूस नुसता खोटा बोलतो, ह्याच्याकडे त्याच्याकडे बोटं दाखवतो.
ते
तो फत्तेसिंग चव्हाण एक्झिक्युटिव्ह आणि हे येई हे नुसतं फिरवतात आम्हाला. आणि पंच्याहत्तर लाख रुपये त्याला पेमेंट केले साहेब, काय बघून केलं मला सांगा? ह्यातला तुम्हाला काय चेंजेस दिसतो का पंच्याहत्तर लाखाचे? लोकांचे पैसे आता लोक त्यांच्या खिशात काय कॉन्ट्रॅक्टर लोकांचा. ह्याच्यात पंच्याहत्तर लाखाला उभा साहेब काय काम केलं दाखवा साहेबांना सांगा आता, कुठे आहे पंच्याहत्तर लाखाचे काम, कुठं आहे?
बघा काय बारकाले बारकाले काय नाही तर आम्हाला आज लेखी द्या सांगा ना
आम्हाला लेखी द्या, लेखी द्या आम्हाला,
दो तीन दस पाँच लाख पाँच लाख भी नहीं लगा।
पण आज
आजच द्या आम्हाला उत्तर, आजच पाहिजे आम्हाला.
अच्छा,
नाही नाही तर आम्हाला तुमच्या ऑफिस इथलं सरळ आम्ही उठवतो तुमच्या ऑफिसवर येऊ आम्ही.
आम्ही थांबतो इकडे साहेब, त्याला उत्तर घ्या
साहेब बोलायला ठीक आहे, साहेबांवर विश्वास आहे, पण तुमच्यावर नाही आम्हाला.
अहो वॉर्डचे आमचे काय रिलेशन आहे तुम्ही विचारा.
सफाई का भी बोला, सफाई हुआ इतना अच्छा सफाई तो Bmc का दिखाना चाहिए, Bmc की अप्रिशिएट करना चाहिए Bmc को, है ना? I like it.
Maharashtra Navnirman सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
B M C का जो अधिकारी आए ना.
तुमचे रिलीज गेले का सगळे लोक? कॉर्पोरेशन इलेक्शन काय दिवाळीशिवाय लागत नाही. हा. त्या मॅडम, त्या एस डब्ल्यू एमच्या बाईला ती रडत होती यार. हा. हा.
सांगणार आहे, आज जे जन आंदोलन इथे मनसेतर्फे करण्यात आलेलं आहे, काय काय मागणी आहे आणि अ, काय म्हणजे फ्रॉड झालेला आहे ब्रिज ब्रिजच्या बांधकामामध्ये?
हा ब्रिज दोन वर्षापूर्वी पी ओ निघून सुद्धा याची डेडलाईन संपत आली असताना सुद्धा चार आणे काम झालेलं नाही. या कामामध्ये महानगरपालिकेने त्या सदर कॉन्ट्रॅक्टरला पंच्याहत्तर लाखाची देयकं दिलेली आहेत. आज आपण बघितलं तर हा एवढा जो तात्पुरता ब्रिज आहे एवढा घातक आहे की लहान मुलं याच्यानं जातात येतात, त्यात दुर्दैवाने कोणती दुर्घटना घडू नये म्हणून वॉर्डचे आपले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत अनिल जाधव यांना आम्ही बोलून दाखवलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आज हे तात्काळ म्हणजे जे सेफ्टीचे म्हणजे त्याची जी आपण सुरक्षा ही ब्रिजची वाढवणार आहेत, त्याला पत्रे मारणार आहेत दोन्ही बाजूला, कारण लहान मुलांची ये जा चालू असते, चोवीस तास हा ब्रिज चालू असतो. आणि त्या कार कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्यासाठी उबाळे म्हणून जे ए सी आहेत ब्रिजचे, त्यांना एक्झिक्युटिव्हना अनिल जाधव यांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ते पत्र देणार आहेत. म्हणून आपण हे तात्पुरतं स्थगित करतो आंदोलन, बंद करत नाहीत. जर आम्हाला दिलेल्या सुरक्षा व्यवस्था जर झाल्या नाही तर हे परत आम्ही आंदोलन ह्याच्यापेक्षाही उग्र तऱ्हेने आम्ही करू, एवढं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
साहेब, कॉन्ट्रॅक्टरला जे आहे बीएमसीने पंच्याहत्तर लाख रुपये दिलेले आहे, पंच्याहत्तर का पंच्याहत्तर हजाराचे काम दिसत नाही, त्याबद्दल काय?
त्याच्यासाठी त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टेड करण्यासाठी आम्ही आंदोलनात त्या आम्ही मागणी केलेली आहे. त्या ह्याच्यानुसार त्याला मेमो दिला जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पुढची कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टेड केलं जाईल.
जर बीएमसी महानगरपालिकाने ऐकलं नाही तर मनसे स्टाईलने त्याला
शंभर टक्के आंदोलन केलं जाईल. हे आम्ही स्थगित करत आहोत, आंदोलन मागे घेत नाही आहोत. स्थगित याचा अर्थ हे आंदोलन पुन्हा घेतलं जाईल. त्याच्यावर जर कारवाई झाली नाही त्या कॉन्ट्रॅक्टरवर तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन महानगर महान महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे घेईल.
हे पहा, हा जो देवनार कॉलनीतला ए ब्लॉकचा ब्रिज आहे तो प्रभाग क्रमांक एकशे एक्केचाळीसमध्ये मोडतो. आमचे शाखाध्यक्ष संदीप बनसोडे यांनी नवीन भाऊंच्या निदर्शनास आणून दिलं होतं की साहेब, तो ब्रिज खूप म्हणजे क्रिटिकल आहे, कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ शकतो. त्यानंतर आम्ही त्या ब्रिज संदर्भात पत्रव्यवहार केला तर आमच्या असं निदर्शनास आलं की हा ब्रिज नूतनीकरणासाठी दोन हजार बावीसमध्ये पी ओ निघालेले महानगरपालिकेकडनं. तर आम्ही सुरेश शेट्टी, मी, पवन पवार, आमचे बाकी सहकारी आम्ही त्याचा कंटिन्यू फॉलोअप घेत होतो. तर त्याच्यातून आम्हाला असं समजून आलं की या ब्रिजचं शून्य काम झालेलं आहे आणि महानगरपालिकेने ठेकेदाराला <clears throat> पंच्याहत्तर लाख रुपये पेमेंट केलेलं आहे. तर आम्हाला प्रश्न हा पडला की जर शून्य काम झालेलं आहे आणि महानगरपालिकेने पंच्याहत्तर लाख रुपये जर ठेकेदाराला दिले तर ते महानगरपालिकेचा असा कुठला नियम निघालेला आहे की ठेकेदाराला न काम करता पैसे दिले गेलेत. तर या संदर्भात आम्ही त्यांचे कार्यकारी अभियंता फतेहसिंग चव्हाण, सहाय्यक अभियंता सोमनाथ दुबाळे यांच्याशी आम्ही कंटिन्यू फॉलोअपमध्ये देतो, यांना आम्ही कंटिन्यू सांगतो आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून देऊन देत होतो. परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की ठेकेदार आमचं ऐकतच नाही. म्हणजे हे बघा की ही जी गुजराती आणि मारवाडी लॉबी सध्या महानगरपालिकेमध्ये काम करते, त्यांचा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती कसल्या प्रकारचा दबाव आहे हे दिसून येतं. त्यांचा दबाव त्यांनी पाळावा, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही करदात्यांबरोबर आहे. करदात्यांचा पैसा लोकांनी खाल्लेला आहे, तो आम्ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि आता नवीन भाऊ ज्याप्रमाणे बोलले की हे आंदोलन आम्ही तात्पुरत्या स्वरूपा स्वरूपासाठी स्थगित केलेलं आहे. आता पोलीस प्रशासन आले होते, दोन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आले होते, त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही त्यांना सहकार्य करतोय, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पण सहकार्य करतोय. महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला लेखी स्वरूपात हे निवेदन देत आहेत की हे लिहून देत आहेत की ही जी काय बाक बाकीच्या गोष्टी आहेत, पूल हा आम्ही चालू काम चालू करतोय आणि ठेकेदाराला काळ्या यादीचा काळ्या यादीमध्ये समाविष्ट करतोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता सध्या तात्पुरत्या स्वरूपात हे आंदोलन स्थगित करत आहोत. तर आम्ही त्यांचं निवेदन, त्यांची बोलतात ना की त्यांनी आम्हाला जे निवेदन दिले किंवा आम्हाला जे सांगितले की बाबा तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन स्थगित करा, आम्ही तुमची कामं करू देतो. जर ती कामं आम्हाला सांगितलेल्या वेळामध्ये झाले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय करते, कशी करते याचा अनुभव त्यांना आम्ही देऊच.
आज जन आंदोलन केलेलं आहे वार्ड क्रमांक एकशे एक्केचाळीस मध्ये आणि हा मुद्दा जो आहे खूप गंभीर विषयावर तुम्ही मनसेने घेतलेला आहे का?
अनेक लोकांच्या माझ्याकडे तक्रार आलेल्या, त्यामुळे मी वरिष्ठांना पण सांगितलं. तर वारंवार आम्ही फॉलोअप घेत होतो. जर यांनी काम केलं नाही तर आम्ही नाल्यामध्ये उतरून काम करायची तयारी तयारी ठेवणार आहोत.
एमसीच्या अधिकाऱ्यांनी तर बोललं आहे की आम्ही आम्हाला जे पत्र दिलेलं आहे रिटर्नमध्ये, जे आधी जे आम्हाला दाखवलं होतं, युद्ध पातळीवरती काम चालू आहे किंवा झालेलं आहे म्हणून पंच्याहत्तर लाखाचा.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी उबाळे साहेब म्हणून जे आहेत भ्रष्ट अधिकारी, त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला पंच्याहत्तर लाखाचा बिल पास करून दिलेलं आहे. जागी जेव्हा आमचे शाखाध्यक्ष संदीप बनसोडे आणि उप स्थानिक उपविभागाध्यक्ष सचिन भाऊ ससाणे यांनी जेव्हा माहिती घेतली, तेव्हा माहिती घेतल्यावरती बघ सगळेजण आम्ही जेव्हा बघितलं त्या ठिकाणी पंच्याहत्तर रुपयाचं सुद्धा काम झालेलं नाही. तर आम्ही ठरवलं आहे महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने की आम्ही जनआंदोलन घ्यावं म्हणून. आज जाधव साहेबांनी येऊन आश्वासन दिलं आहे की मी लवकरात लवकर त्याचं काम सुरू करू. जर ज्यांनी ज्या ज्या शब्दा शब्दानुसार त्यांनी जे शब्द दिलेला आहे की आम्ही काम सगळं तयारी करू म्हणून, जर वेळेनुसार जर झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कॉन्ट्रॅक्टर आणि महानगरपालिकेच्या अधिकारी यांच्या दिंडी नाल्यामधून काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं सांगू इच्छितो.
चे स्थानिक स्थानिक शाखा अध्यक्ष सचिन ससाने आणि उपविभाग अध्यक्ष सचिन स ससाने यांनी दोन वर्षापासून ह्या गोष्टीचा फॉलोअप घेतात ते ह्या विषयावरती, तरी कुठलाही त्यांना आजपर्यंत कुठलाही आम्हाला त्याचा रिस्पॉन्स आलेला नाही आहे. त्यामुळे आता आम्ही हे ठरवलेलं आहे की जे आता जे भाऊनी जे सांगितलेलं आहे, जर आता आम्हाला त्याचा त्यांनी हे नाही दिलं तर आम्ही खळखटक आंदोलन करू मनसे स्टाईलमध्ये.
नारी शक्ती पण पुढे आलेल्या आहेत अ, आंदोलनासाठी.
ते तर आम्ही सर्व राजसाहेबांचे कडवट समर्थक आहेत. राजसाहेबांचं रक्तच सळसळते आमच्या अंगात, तर ते नारी शक्ती तर हे होणारच आहे.